बुलढाण्यात एका आगळ्या वेगळ्या गावाची कहाणी आज मी तुम्हाला सांगणार आहे. या गावामध्ये असलेल्या मंदिराच्या कळसापेक्षा उंच एकही घर या गावात नाहीये. चला तर मग जाऊया थेट त्या गावातच.
महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात अजूनही बऱ्याचशा प्रथा जोपासल्या जात आहेत, काही मान्यताही आहेत. अशीच एक मान्यता बुलढाणा जिल्ह्याच्या खामगावमध्ये पाहायला मिळते. सुटाळा बुद्रुक या गावामध्ये महादेवाचं मंदिर आणि या मंदिरावर चढवलेला चांदीचा कळस, या कळसाच्या वर गावात कुठल्याच व्यक्तीने घर बांधू नये अशी मान्यता गेल्या शेकडो वर्षापासून या गावामध्ये जोपासली जात आहे आणि तसंच काही या प्रथेचं प्रत्येक गावकरी पालन करताना पाहायला मिळत आहे. काय नेमकं या संपूर्ण गावाची कहाणी आहे, आज आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग.
हे आहे खामगाव तालुक्यातील सुटाळा बुद्रुक गावातील महादेवाचं पुरातन मंदिर आणि या मंदिरावर चढवण्यात आलेला हा चांदीचा कळस. हा काही साधा सुधा कळस नाहीये. या कळसाची स्वतःची एक वेगळीच कहाणी आहे. महादेवाच्या मंदिरावरील घुमटावर असलेल्या कळसाच्या उंचीपेक्षा कुणीही घर बांधू नये अशी अजब प्रथा गेल्या शेकडो वर्षांपासून या गावात जोपासली जाते. या गावात जर कळसापेक्षा कुणी उंच इमारत बांधलीच तर महादेव त्याच्यावर कोपतो आणि त्याच्या घरात काही वाईट घडतं अशी एक दंतकथा येथे सांगितली जाते. मध्यंतरी काही लोकांनी बहुमजली घरे बांधण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांना काही वाईट अनुभवांना सामोरं जावं लागलंय असं गावकरी सांगतात.
आम्ही लहानपणापासून हे मंदिर असंच पाहिलेलं आहे ना, पण काही कार्यकर्ते इन्कम झालं तर हे गेट उभारलं, हे भक्तनिवास केलं आणि त्याच्यानंतर घरं डबल झाली काऊन नाही होत. आमच्या महादेवाचं असं आहे, बाजूनच घर होतं, त्या घराचं साहेब अं, पडलं ते घर आणि त्या घरातले वारले आणि त्याच्या जमीन काहीच नाही राहिली. तर आता नाही काही काही लोक बाहेरगावचे बांधतात. वर्धन शेल्टेकवाले मी सांगलं तर माझा ठेका होता, त्याला म्हटलं डबल ताली बांध नका, त्याने बांधलं, वर्धन शेल्टेक बंद झाली. आता नवीन गोटा ते दोन डबल ताली बांधलं नाही, त्या माणसानं नाचलो बांधलं, त्याच्या मुलानं फाशी घेतली. तसं कोणाचा ॲक्शन होते, कोणाची काही होते, देव असा आरामानं हे देते.
शेकडो वर्षांपासून जोपासली जाणारी ही प्रथा आजही या गावात श्रद्धेने आचरणात आणलीही जाते. ही अंधश्रद्धा नाही तर एक महादेवावर असलेल्या विश्वासामुळे गावकरी महादेवाच्या मंदिरावर असलेल्या कळसाच्या उंचीपेक्षा अधिक उंचीची घरे बांधतच नाहीये.
एकोणनव्वद सालापासून पाहून राहिली की हे महादेवाचं मंदिर असं आहे की इथं जे बोललं आपण ते पूर्ण आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण करतात. दुरून दुरून लोक येतात इथं.
चैत्र महिन्यात मोठी यात्रा भरते, महादेव पार्वतीचे लग्न लागतात, यात्रा भरते, पण सर्वांच्या मनातल्या इच्छा पूर्ण होतात.
लग्न होतात.
कोणी असं रिकाम्या हातानं जात नाही. महादेवा कोणाची बी झोली भरूनच पाठवते, कधी असं रिकाम्या हातानं नाही गेलो कोणी. सर्वांच्या अशा मनातल्या इच्छा पूर्ण झाल्या. आणि मी तर महादेवाला खूपच मानतो, कारण माझ्या पाठीशी कोणी नसताना सुद्धा महादेवाचं नाव घेतलं तर कधी बी संकटामध्ये असं कोणाच्याही रूपात हजरच होता.
येथील रहिवासी असून आमच्या गावातील महादेवाच्या मंदिराची अशी आख्यायिका ऐकत आहे का त्या मंदिराच्या कळसाच्या वरती गेलेलं मकान, त्याच्या म- गेलेले मकान घराच्या वर, म्हणजे मंदिराच्या कळसाच्या वरती मकान गेल्यावरती त्या घरामध्ये पूर्ण त्रास उत्पन्न होतो. त्याकरता सर्व गावातील जे बी घर आहेत ते पूर्ण कळसाच्या खालीच बांधलेले आहेत.
ब्याऐंशी सालापासून मी या महादेवालाच मानतो आणि जे तुम्ही बोलसाल ते सगळं खरंच होते. डबल मजली काही बांधू देतच नाही मंदिर गाव आपलं घर. आणि ज्यानं बी बांधले असतील त्याच्या घरी कोणाचा ॲक्सिडेंट होईन तर कोणाच्या हातापायानं वारं जाईन तर कोणी बिमार होईन तर कोणाचे भांडणं होतील, हे नक्की आहे.
संपूर्ण गावावर महादेवाचे आशीर्वाद असल्याचा दृढ विश्वास गावकऱ्यांचा आहे. अशा अनेक प्रथा परंपरा आजही अनेक गावात अत्यंत श्रद्धेने जोपासल्या जातात.
गेल्या शेकडो वर्षापासून बुलढाण्याच्या या सुटाळा बुद्रुक गावात या महादेवाच्या मंदिराची प्रथा जी आहे ती जोपासल्या जाते. अनेकांनी या मंदिराच्या कळसाच्या वर जाऊन घर बांधायचा प्रयत्न केला, काहींनी व्यवसाय देखील उभारण्याचा प्रयत्न केला, मात्र बांधलेली घरं आणि व्यवसाय उभारणाऱ्या व्यापाऱ्याला मोठ्या वाईट अनुभवांचा सामना करावा लागला असल्याचं गावकऱ्यांकडून सांगितलं जात आहे. त्यामुळे गेल्या अनेक वर्षांपासून ही अजब गजब प्रथा बुलढाण्याच्या या सुटाळा बुद्रुक गावात जोपासली जाते. प्रफुल्ल खंडारे, Jai Maharashtra News, बुलढाणा.
महाराष्ट्र आणि देशातील अशा अनेक अजब गजब कथा आम्ही तुम्हाला यापुढेही सांगणार आहोत. अजब गजब दुनियेची ही सफर तुर्तास थांबत असली तरी नव्या गोष्टींसाठी आपण पुन्हा भेटणार आहोत. तुम्ही पाहत रहा फक्त Jai Maharashtra.